जय भीमताई, जय भीमताई आणि दादांनो. तर आज आम्ही आलेलो आहे निमकरदेला आणि निमकरदेला तुम्हाला माहीत आहे की खलनायक भाऊ हे इथं राहत असतात. दिनकर यांचं नाव आहे आणि खलनायक या नावाने प्रसिद्ध आहेत. तर खलनायक भाऊ आणि आम्हाला अचानकच या आम्ही बाहेरगावी जात असताना भेटले आणि त्यांना आम्ही थोडं गाणं म्हणण्यासाठी सुद्धा म्हटलं तर त्यांनी होकार दिला आणि त्यांनी आमच्या चॅनलवर गाणेसुद्धा म्हणून दाखवलेले आहेत. यांचे शॉर्ट जे आम्ही 2-3 काढलेले हे आपल्या चॅनलवर सुद्धा आपण टाकणार आहोत. तर बघा, आज खलनायक भाऊ आपल्यासोबत आहेत. तर आम्ही यांना भेटून खूप आम्हाला आनंद झालेला, खूप असं चांगलं वाटलेलं आहे. तर दिनकर भाऊ आपल्यासोबत थोडंसं गाणं त्यांचं जे ट्रिक आहे म्हणण्याची त्या ट्रिकनुसार म्हणून दाखवतील आणि आपल्या जे आपले श्रोते आहेत किंवा जे आपले बघणारे सबस्क्रायबर, सदस्य सबस्क्रायबर यांच्यासाठी एक चांगला अनुभव या ठिकाणी आपण घेणार आहोत. तर Rekha Gawhande या विलागवर आपलं स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आता एक गाणं आपण दिनकर भाऊ यांच्याकडून म्हणून घेऊया.
घ्या बाबासाहेबाचं कोणतंही.
म्हणा, कोणतंही घ्या, तुम्हाला जे वाटलं ते गाणं घ्या, कोणतंही म्हणा, घ्या ना, कोणतंही घ्या,
घ्या ना, घ्या ना, घ्या ना.
घ्या कोणतंही बी.
कोणतंही. जीता था जिसके लिए, हा म्हणा म्हणा चांग.
ते म्हणू. जीता था जिसके लिए उसके लिए मरता था, एक ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार करता था. टा, ना, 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 टिरुरुरुरुरु. ओ हो हो आ.
तर खूप छान गाणं म्हटलं आहे भाऊंनी, खूप मस्त वाटलं आम्हाला, आनंद झाला. खूप खूप धन्यवाद भाऊ तुमचे. आणि आम्ही यांच्या भेटण्यासाठी खूप दिवसांपासून ट्राय करत होतो, त्यांच्या घरीसुद्धा जाऊन आलो, परंतु हे घरी सापडत नव्हते, बाहेरगावी जात असता यांचे शूटिंग्स वगैरे असते तर. आणि आज अचानकच आम्हाला भेटल्यामुळे आम्ही त्यांना आवाज दिला आणि आज एक विलॉग या ठिकाणी छोटासा आम्ही बनवलेला आहे. तर हा विलॉग आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया पुन्हा एका नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय भीम.
जय.